जय हिंद मित्रांनो, मी Vaibhav Malode, L I C agent आणि फायनान्शियल ॲडवायझर. सध्या एल I सीच्या खूप बेस्ट ऑफर्स चालू आहे. प्रत्येक पंधरा दिवसाला काही ना काही मी तुमच्यासाठी ऑफर घेऊनच येत असतो. त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, मुलीसाठी, मुलीच्या लग्नासाठी ज्यावेळेस मुलगी लहान आहे आत्तापासून थोडी थोडी बचत, मुलांच्या उच्च शिक्षणासाठी आतापासून केलेलं नियोजन, स्वतः स्वतःसाठी पेन्शन, कारण एक ठराविक कालावधीपर्यंत आपण काम करू शकतो. ज्यावेळेस आपले हातपाय थकतील त्यावेळेस पेन्शनची तर गरज पडेलच ना. गॅरंटेड पेन्शन, ज्याला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची गॅरंटी, असं पेन्शन जे आयुष्यभर भेटन, वेळेवर भेटन आणि फॅमिली फंडसुद्धा त्याचा तयार होईल, असं एक आपल्याकडे पेन्शनची योजना आहे. त्याच्यानंतर न्यू इंडियाचा आपल्याकडे हेल्थ इन्शुरन्स आहे. आदित्य बिर्लाचा हेल्थ इन्शुरन्स प्लॅन आहे, खूप छान प्लॅन आहे. दहा लाखापर्यंतचा दवाखान्याचा खर्च, टू व्हीलर फोर व्हीलर गाड्यांचा इन्शुरन्स करून देतो, दुकानां दुकानाचा घराचा इन्शुरन्स करून देतो. या सर्व प्रकारच्या सर्व्हिसेस माझ्याकडे उपलब्ध आहे. या कन्सल्ट घ्या, फ्री कन्सल्टेशन सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. या माहिती घ्या, तुमच्या ज्या काही गरजा असतील त्या याच्या माध्यमातून शंभर टक्के पूर्ण होतील याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि तुम्ही जे दहा पंधरा मिनटं मला देता ना, हां, मी तुम्हाला ह्या गोष्टीची गॅरंटी देतो, हे पंधरा मिनटं तुमच्या आयुष्याची यादगार मिनटं राहतील. कारण अशी माहिती तुम्हाला मी देणार, हां, जी माहिती तुम्ही म्हणता ना, अरे वा क्या बात आहे, आतापर्यंत ही माहिती तर मला माहितीच नव्हती. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.